सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नितीन वासुदेवराव मेहरे, मुक्काम पोस्ट शिरगावबन आणि जिल्हा अमरावती, तालुका चांदूर.
ओके, तालुका चांदूर बाजार. तर आपण आज तुमच्या संत्र्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे.
हो.
तर किती क्षेत्र आहे संपूर्ण?
संपूर्ण हे क्षेत्र येते 3 एकर.
3 एकर.
हो.
तर किती दिवसात प्लॉट झाला आहे? लागवड करून किती दिवस झाले?
हा लागवड करून हा प्लॉट झाला आहे समजा पण 12, 14, 15 वर्षात झाला.
14-15 वर्ष झाले.
हो.
ओके. तर म्हणजे एक तुमच्या पूर्वीपासून, तुमच्या वडिलांपासून संत्रा होता की एक तुम्ही स्टार्टिंग केली?
नाही, मी केला स्टार्ट.
तुम्ही स्टार्टिंग केली का?
हा, वडिलांनी नाही केला.
ओके. तर याला ओके, म्हणजे एक दुसरा पण प्लॉट आहे तुमचा अजून.
वडिलांना ते झाड आहे तिकडलं. हा.
टोटल तुमचं क्षेत्र किती संपूर्ण?
3 एकर.
3 एकर का?
हां.
आणि 3 एकरमध्ये संपूर्ण संत्रा आहे की बाकीचे?
संत्रा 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 संत्रा.
ओके, म्हणजे एक फक्त संत्र्याची पिकं एक लागवड केलेली आहे आणि त्याचं उत्पादन तुम्ही घेताय.
हां हां हो.
तर एक जेव्हा लागवड केली होती तर तुम्हाला तेव्हा उत्पादन कसं होतं?
हं.
किंवा
त्यावेळेस उत्पन्न असं कमी आहे, पण आता या 2-3 वर्षात भरपूर पैसे येऊन राहिले आणि संत्रे चांगले बनून राहिले.
ओके, म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवातीला जेव्हा लागवड केली संत्र्याची, नवीन तुम्ही या शेतीमध्ये उतरले किंवा हे उत्पादन घेण्यासाठी तुम्ही जेव्हा स्टार्ट केलं तर तुम्हाला संत्र्यामध्ये काय काय समस्या येत होते किंवा तुमचं उत्पादन का बरं कमी होतं?
हां. हो. हो. आणि हे डिंक्या रोग भरपूर वाढले होते, पत्ती नाही.
ओके,
आता या 2-3 वर्षात मी सॉईल चार्जर हे टेक्नॉलॉजी STG वैद्यकीय गोंधळ कोणती डिंक्या कमी, डिंक्याच नाही आहे माझ्या ह्याच्यात, तर मला नाहीच आहे, दिसतच नाही.
म्हणजे डिंक्या पूर्णपणे गायब झाला हो.
गायब झालेला आहे.
ओके.
हो.
तर म्हणजे एक जेव्हा तुम्ही लागवड केली तर तुम्हाला फूट न होणं, डिंक्यासारख्या समस्या मग
हां, पाणी भरपूर, आता या औषधले पाणी भरपूर पाहिजे. मी पहिले 15-15 दिवसात सोडू, आता महिन्यानं पाणी सोडलं तर काहीच होत नाही झाडात.
तर तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर कधीपासून सुरू केला?
झाला मला 3 वर्ष.
3 वर्षापासून तुम्ही या तंत्रज्ञानासोबत जोडले गेलेले.
हां. हो हो.
तर एक वापर करण्यापूर्वी आणि वापर जेव्हापासून तुम्ही सुरू केला आहे तर तुम्हाला काय फरक जाणवला आहे?
हो. आणि याच्यात क्वालिटी आहे सर.
क्वालिटी भेटली तुम्हाला.
क्वालिटी भेटली आणि संत्रे लवकर बनते आणि खपून जातात आणि चांगले पैसे पण मिळतात.
ओके, जसं तुम्ही सांगितलं पूर्णपणे रोग दूर झाला, क्वालिटी सुधारली, पाण्याची जी गरज होती ती कमी लागायला लागली.
हा रोग जोग झाला, काढली सुरू झाली, कमी झाली, कमी झाली.
ओके, आणि तुम्हाला जसं वापर सुरू केला मातीमध्ये काही फरक वगैरे कसं वाटतोय?
हा माती, हा माझ्या मातीत शिदोळ भरपूर आहे. कालच ते माणसं माझ्याकडे रिंग करून टाकायला होते, ते 2-4 जण सर भरपूर शिदोळ आहे म्हणे याच्यात.
ओके ओके. तर तुम्ही म्हणजे एक बेसल डोस आता परत रिपीट केला आहे बा.
हा रिपीट केला.
ओके. तर एक तुम्हाला म्हणजे आता सेटिंग वगैरे कशी वाटते तुम्हाला?
सेटिंग चांगली आहे.
तुमच्या क्षेत्रामध्ये जवळपास आपण म्हणतो तर टेम्परेचर भरपूर राहत आहे.
हा टेम्परेचर इथं तर 45 वर गेलं ना तापमान.
45. ओके. आणि या टेम्परेचरमध्ये बाग सर्वाईव्ह करते म्हणजे बाकीचे जर आपण शेतकऱ्यांचं बघितलं तर त्यांना फुटच नाही होते किंवा बाकीचे रोग असेल, साईज न होणे यासारख्या समस्या वाढत चालत आहे, पण तुम्ही एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा बाग कशी सर्वाईव्ह?
हो हो. रोगा नाही कोणाकोणाचे असं समस्या वाढल्या नाही. माझे झाडं नाही, माझं झाडं वाढ काही गेले नाही टेम्परेचरनं, काहीच नाही, काहीच नाही. आणि बगीचा रोग थांबलेला आहे, बगीचा व्यवस्थित आहे.
ओके, मग रोग थांबला. ओके, म्हणजे एक तुम्ही तंत्रज्ञानाचा जसं वापर केला आहे तसं एक समाधानी हो.
हो, समाधानी आहे.
ओके. तर मागच्या वर्षी तुम्हाला जसं 1-2 वर्षापासून 3 वर्षापासून वापर सुरू सुरू केला आहे, तर तुम्हाला उत्पन्न डायरेक्ट जसं अगोदर मिळत होतं, तर उत्पन्नाच्या याच्यामध्ये किती फरक दिसतोय?
हां हां. उत्पन्नाचे भरपूर वाढलं, उत्पन्न वाढलं आहे पूर्वीपेक्षा.
उत्पन्न वाढलंय पूर्वीपेक्षा. आणि खर्च कसा वाटतोय?
खर्च आता खर्च सर्वासारखाच आहे, पण जरा असा कमी जास्त होते, पण ते करा लागन, पैसे होते ना मग थोडंसं जास्ती झाला तर काही विषय नाही ना, पण पैसे होते ना लोकांचे, तेही पैसे होते.
ओके. बरोबर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की तुम्ही एक शेती आहे, शेतीला जर काहीतरी दिलं, खर्च करणं तर भागच आहे.
हो, भागाच आहे, भागच आहे.
ओके, तर तुम्हाला हे कोणी तर देऊ शकत नाही, फुकट तर देऊ शकत नाही, कारण तुम्ही त्याच्याकडून घेताय म्हटल्यावर तुम्हाला तिला काही.
नाही नाही, रासायनिक घेतलं तर खर्च सर होणारच आहे.
ओके, तर तुम्ही त्याच्याकडून म्हणजे एक उत्पन्न घेता तर तिला काहीतरी देणं भाग आहे आपलं.
भागच आहे, भागच आहे.
बरोबर. तसं तुम्ही आता याला वैदिक तंत्रज्ञान वापरताय आणि तुम्हाला रिझल्ट पण एकदम जबरदस्त मिळत आहे.
हा, जबरदस्त जबरदस्त.
ओके, तर तुम्ही त्यामध्ये या संत्र्यामध्ये जे उत्पादन घेताय, शेती करताय संत्र्याची, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
हां, वा, STD वैदिकचं चांगलं प्रोडक्ट आहे, वापरला पाहिजे ते.
ओके, वापरलं पाहिजे तंत्रज्ञान.
आणि खत पण भरपूर चांगला आहे.
ओके, म्हणजे जसं तुम्ही आता या कोणत्या बेसिसवर बोलता की तुम्हाला रिझल्ट आले, त्या बेसिसवर तुम्ही तसं शेतकऱ्यांना सांगते वापरलं पाहिजे.
रिझल्ट आले म्हणून मी बोलून सांगतो.
ओके, ठीक आहे.
सर, आपण जर बघितलं की एक सगळ्या शेतकऱ्यांची एक समस्या असते की कॅनोपी कमी असते.
हां
म्हणजे जर फळ जर मागच्या वर्षी जर जास्त निघालं तर पुढच्या वर्षी एकदम पानं पिवळी झालेली असतात, झाडं एकदम मरणासन होऊन जातात.
हां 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 हा, मागच्या वर्षी एवढाच आला, याच्यापेक्षा थोडासा कमी होता किंवा नसनी, इकडलं जास्त होतं, इकडलं कमी होतं, इकडून कमी होतो, इकडे भरपूर होतो.
बरोबर ना? हां. बरं. हां. हां.
तर मग झाडाची क्वालिटी हेच आहे,
म्हणजेच कॅनोपी जे आपण जे म्हणतो ते त्याच्यामध्ये काहीच बदल झाला नाही.
तेच राहिली आहे. पत्ती नाही, पिवळी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, रोग नाही आहे.
ओके. म्हणजेच काय की जनरली जर आपण जर बघितलं झाडावरती माल असला की झाडं पिवळी पडतात, तसं तर काही तो तुमचा प्रॉब्लेम झाला नाही.
नाही नाही, काही नाही आमच्या ह्याच्यात तर काही नाही, नाही नाही, काही प्रॉब्लेम
इव्हन जर बघितलं की मागच्या वर्षी जर माल जर जास्त आला तर ह्या वर्षी माल खूप कमी असतो.
नाही, नाही नाही नाही, असं काही
दरवर्षी असं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं काय होतं की मागच्या वर्षी माल आला तर ह्या वर्षी माल येत नाही, अशी समस्या शेतकऱ्यांची असते.
नाही, नाही, असं काही नाही. पण मागच्या वर्षी होता ना भरपूर माल आहे इकडे, तर मग इकडे तर भरपूर होता.
बरोबर आहे. म्हणजेच काय, जर मागच्या वर्षी तुमचा माल असून सुद्धा या वर्षी तुमचा चांगला माल आहे,
हा, तुम्ही पाहिले आले ते तुम्हीच
म्हणजे मागच्या वर्षीचा माल हार्वेस्ट होऊनही सुद्धा या वर्षी चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला दिसत.
चांगला प्रकार जास्त आहे यावर्षी, यावर्षी माल जास्त आहे मागच्या वर्षीपेक्षा
हां, मागच्या वर्षीपेक्षा वर्षी या माल जास्त आहे.
जास्त आहे यावर्षी. तो पट्टा मागच्या वर्षी खाली होता, हाच फुल इथूनच फुल भरलेला होता.
बर. ओके. काय वाटतं अनुज सर, बाग जर बघितली तर तुम्ही आता समजा 2-3 वर्षापासून रेग्युलर बाग बघताय तर काय वाटतंय फरक याच्यामध्ये?
या बागेमध्ये आज सुरुवातीला खूप समस्या होत्या, म्हणजे सगळे डिंक्या वगैरे कॅनोपी वगैरे कमी राहायची.
हां.
जेव्हापासून आपण SCT वैदिक तंत्रज्ञान वापरायला इथे सुरुवात केली तेव्हापासून या बागेमध्ये माल पण चांगला निघत आहे, रोगाचं प्रमाण पण कमी झालेलं आहे आणि स्प्रे पण कमी झालेला आहे.
हां. हां. ओके. स्प्रे पण कमी झाले.
हा, स्प्रे कमी झाले.
ओके. आणि उत्पन्नाच्या बाजूने विचार केला तर कसं वाटतंय तुम्हाला? साईज वगैरे असेल, क्वालिटी वगैरे असेल?
पण उत्पन्नाच्या बाजूने जर विचार केला तर मागच्या वर्षी या बागेमध्ये 3.75 लाख रुपये झाले होते 1.5 एकरमध्ये.
ओके.
दीड नाही, एकच एकर आहे,
आणि
हां.
175 झाड आहे.
बर.
त्याच्यामधले काही खांडण्या वगैरे आहेत,
हा,
हां.
त्याच्यामुळे ते कमी आहे.
कमी
क्षेत्र पूर्ण 1.5 एकरचं आहे आणि चुरा नगण्य निघाला होता.
बर.
चुराच निघाला नाही असं समजा, भर एक साईज संत्र होते,
पूर्ण जो गाडीचा माल होता तो पेटी पॅक माल आपल्या बागेमधून निघालेला आहे.
हां.
खटून तुटून
म्हणजे आपण जनरली जे वायबार म्हणतो किंवा हे वायबार
हे नाही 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 नाही, काही
हां, त्याची अजिबात आपल्याला समस्या आली नाही,
काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही.
ओके. चुराया कशाला म्हणतात तुम्ही?
बारीक केला.
चुरा जो माल बारीक राहतो किंवा थ्रिप्सनी किंवा माईट्सनी जो चाटलेला राहतो, आपण आमच्या भाषेमध्ये म्हणतात, तो माल व्यापारी फेकून देतात किंवा कमी भावाने घेतात.
ओके. हां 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 हां. बरोबर.
तर या बागेमध्ये आपल्याला ती समस्या जाणवली नाही, एकसारखी राहिली.
म्हणजेच मालाची क्वालिटी सगळी एकसारखी होती, म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल जसा असं म्हणतो
एकसारखी आहे.
एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपल्यासाठी तयार झाला,
झाला होता. ओके, म्हणजे तो तुम्हाला फायदा चांगला झाला होता.
फायदा झाला.
ओके. आता टेस्ट वगैरे कशी होती सर? तुम्ही ज्यावेळेस तुम्ही हे केलं त्यावेळेस टेस्ट कशी होती? झाडा गोड होते.
संत्र गोड होते. हां, संत्रे चांगली, साईज चांगली होती.
ओके. दर साईज चांगली होती.
हां, मस्त होती क्वालिटी.
त्याच्यानंतर क्वालिटी वगैरे कसं काय होती?
आणि इथे मी वेस्टर्न मारले होते 3 पाकिटं, मिल चार्जर सांग, मिल चार्जर दुधा सांग,
हां हां
Instant charger.
Eastern charger.
हां.
त्यानं ते डस्ट आलं होतं ते त्याच्यावर, त्या डस्टर आलं होतं मस्त.
म्हणजे लस्टर आलं त्याच्यावरती.
त्या व्यापारी भले खुश होते डस्टर पाहून.
बरं.
हो हो. पण ते दुधी नव्हतं मागच्या वर्षी, आता यावर्षी आहे ते माझ्याकडे.
हां. मिल्क चार्जरचं दूध आणि इन्स्टंट चार्जर.
आहे माझ्याकडे आहे आता.
ओके.
यावर्षी, मागच्या वर्षी नव्हतं, आता यावर्षी गाय जनली आणि त्याच्यानं आता आहे माझ्याकडे.
हां. Okay okay. म्हणजेच एक जनरली तुमचा मागचा अनुभव चांगला आहे, तर या वर्षी पण तसं तुम्हाला चित्र या मागच्या वर्षीपेक्षा चांगलं दिसतंय.
चांगला आहे, चांगला आहे. हा, आता येणं हे दिलं म्हणून नाही तर मी पाकिट वापरत होतो हे सरे सरे.
ओके ओके, काही अडचण नाही सर.
हो,
ठीक आहे, thank you sir.
thank you.